नमस्कार मित्रांनो, आज आहे तेरा जुलै. तेरा जुलैचे दिवसभरच्या सुपरफास्ट ठळक बातम्या बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक लाईक जरूर करा. विधान परिषदेमध्ये महायुतीची बाजी, शिवसेना ठाकरे गटाचे मिलिंद नार्वेकर, काँग्रेसच्या प्रज्ञा सातव विजयी. पंचवीस जून संविधान हत्या दिवस म्हणून घोषित, केंद्राकडून अधिसूचना जारी, काँग्रेसचा संताप. अरे वा, आपण परत एकत्र आलं पाहिजे, संजय राऊत यांची चंद्रकांत पाटील यांना उद्देशून केलेल्या वक्तव्याची चर्चा. महायुती महाविकास आघाडीचा डाव हाणून पाडणार, ओबीसीतूनच आरक्षण घेणार, मनोज जरांगे पाटील. संपानंतरही एस टी कर्मचारी वेतनासाठी हवालदिल, कर्मचाऱ्यांचे वेतन सात दिवस उशिराने, वेतनासाठी सोमवारपर्यंत प्रतीक्षा. लाडकी बहीण योजनेचे अर्ज रेशन दुकानात मिळणार, जिल्हाधिकारी जलज शर्मा. योजनेच्या अंमलबजावणीसाठी ग्रामस्तरीय समिती. शालेय परिसरात एनर्जी ड्रिंक्सवर बंदी, पॅक आणि प्रमाणित उत्साहवर्धन पेयांना वगळणार. कांदा, कापूस, सोयाबीन दराचा प्रश्न अखेर मार्गी लागणार, पियुष गोयल यांची आशा पटेल यांना ग्वाही. उद्धव ठाकरे वाघासारखे लढले, ममता बॅनर्जी यांच्याकडून कौतुक. राज्यात तेरा लाखांपेक्षा जास्त महिला लखपती दिदी झाल्या, एकनाथ शिंदे. निधा ग्रामीण विकासाच्या माहिती पुस्तिकेचे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रकाशन. शेअर बाजार पुन्हा सर्वोच्च शिखरावर, I T शेअर्सच्या जोरावर सेन्सेक्स निफ्टीची घोडदौड कायम. देशातील सव्वीस खोऱ्यांमध्ये कच्चे तेल, नैसर्गिक वायूचा साठा, हरदीपसिंह पुरी. अंबानींच्या घरचे कार्य साजरे, ऐश्वर्याच्या चमचमाटात अनंत-राधिका यांचे शुभमंगल. भारत येत्या चौतीस वर्षात एकशे सत्तर कोटी लोकसंख्येचा देश ठरेल, जगाची लोकसंख्या दोन हजार ऐंशी सालापर्यंत दहा हजार तीनशे अब्जांवर जाणार. दोन बस नदीत पडल्याने सात भारतीयांसह साठ जण बेपत्ता, नेपाळ भूस्खलन पुरामुळे प्रवाशांवर काळाचा घाला. विरोधकांना उत्तर देताना मुख्यमंत्र्यांचा टोला, लाडका भाऊ योजनाही अस्तित्वात. राज्यावरील कर्ज, महागाई, बेरोजगारीमुळे महाराष्ट्राची अधोगती, विजय वडेट्टीवार. हिंमत असेल तर आमच्या मागण्या मान्य करा, आदित्य ठाकरेंचे राज्य सरकारला आव्हान. झोपडपट्टी पुनर्वसनाचे प्रकल्प रखडले. विधानसभा निवडणूक ममता बॅनर्जींची घोषणा, ठाकरेंच्या शिवसेनेचा प्रचार करणार. पाकिस्तानमध्ये येताच विराट भारताचे आदरातिथ्य विसरेल, माजी पाक क्रिकेटर शाहिद आफ्रिदीचे वक्तव्य. गौतम गंभीरच्या टार्गेटवर आला हार्दिक पांड्या, पहिल्याच प्रतिक्रियेमध्येच घेतली झाडाझडती. इंग्लंडने जेम्स अँडरसनला दिली विजयी निरोप, ॲटकिन्सनच्या भेद गोलंदाजीमुळे वेस्ट इंडिजचा पहिल्या कसोटीत पराभव. टीम इंडियाच्या सपोर्ट स्टाफमध्ये रायन टेन स्कॉपचा हा खेळाडू हवा, गौतम गंभीरची बीसीसीआयकडे मागणी. स्मृती इराणींचा अपमान करू नका, राहुल गांधींनी केले काँग्रेस नेत्यांना आवाहन. इतर चौघांवरही गुन्हा दाखल, दोन आयपीएस अधिकाऱ्यांचा समावेश. जगन मोहन रेड्डी यांच्यावर खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा.